आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
ग्लोबल वॉर्मिंगची समस्या टाळण्यासाठी थोर स्वातंत्र्य सेनानी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी सुरू केलेल्या दंडकारण्य अभियानानं तालुक्यामध्ये वृक्ष संवर्धन संस्कृती वाढीस लागली आहे. अनेक उघडे बोडके डोंगर आता हिरवेगार दिसू लागलेत. तालुक्यातील 30 डोंगरांवरती लाखो वृक्षांचं रोपण करण्यात आलं. या हिरवाईची पाहणी संगमनेर तालुक्यातील पत्रकार बांधवांनी केली आहे. संगमनेर हे पर्यटन स्थळ ठरलं आहे. हा अभिनव उपक्रम देशासाठी मार्गदर्शक ठरला आहे असं त्यांनी म्हटलंय. चला निसर्ग पर्यटन करूया या अभिनव उपक्रमाअंतर्गत संगमनेरमधील विविध पत्रकारांनी दंडकारण्य अभियानामधनं वृक्षारोपण केलेल्या करेघाट, खांडगाव येथील कपालेश्वर डोंगर, काळेवाडी येथील हार्मन हिल तसेच मोरया डोंगर, निसर्ग नर्सरी यांना भेट दिली आहे. करेघाट येथील SMBT सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं डोंगर पायथ्याशी चर खोदून 25,000 वृक्षांचं रोपण करण्यात आलंय. याचबरोबर या ठिकाणी ड्रीपची व्यवस्था करण्यात आली आहे. जनावरांपासून वृक्षांचं संरक्षण व्हावं यासाठी एका माणसाची नेमणूक सुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. तर कपालेश्वर डोंगरामध्ये 35 एकरामध्ये 25,000 वृक्ष वाढले आहेत. इथे देखील ड्रीपची व्यवस्था करण्यात आली आहे, राखण व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबतच इथे मालपाणी परिवाराने 50,000 रुपयांच्या वृक्षांचं रोपण केलंय. काळेवाडी येथील हार्मोनियम इथे 40,765 वृक्षांचं रोपण करण्यात आलंय. यामध्ये 157 प्रकारचे वृक्ष आहेत. हे वृक्ष अगदी छान वाढले आहेत, त्यामुळे या ठिकाणी वनराई वाढली आहे. त्याचबरोबर मोर, वानर, ससे यासह वन्य प्राण्यांचा वावर देखील या विभागामध्ये जास्त झालाय. तर मोरया या ठिकाणी उंच डोंगरांवर देखील 11,000 वृक्षांचं रोपण करण्यात आलंय. अमृत उद्योग समूहामधील विविध संस्थांच्या वतीनं तालुक्यातील 31 डोंगरांवरती विविध सहकारी संस्थांच्या माध्यमामधून वृक्षारोपण करण्यात आलंय. त्याचबरोबर या वृक्षांसाठी ठिबक सिंचनद्वारे पाण्याची व्यवस्था आणि राखण्याची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. सौ दुर्गाताई तांबे म्हणाल्यात की माजी मंत्री बाळासाहेब थोरात, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली दंडकारण्य अभियानामुळे तालुक्यामध्ये वृक्ष संवर्धन संस्कृती वाढली आहे. तालुका हिरवागार झालाय. 30 कोटी बियांचं रोपण झालंय आणि 30 लाख वृक्षांचं रोपण झालंय. विविध डोंगरांवरती आता हे सर्व वृक्ष दिसू लागलेत. त्यामुळे तापमान कमी होण्यास नक्कीच मदत झाली आहे. ऑक्सिजनचं प्रमाण वाढलंय. या पर्यावरण संवर्धन संस्कृती चळवळीमध्ये सर्वांनी सहभाग घेणं गरजेचं आहे. तर मुख्याध्यापक दशरथ वरपे म्हणालेत की वनराईमुळे तालुक्यातील उष्णता आणि तापमान कमी झालंय. ऑक्सिजनचं प्रमाण वाढलंय. इतर तालुक्यांच्या तुलनेमध्ये आपला तालुका हिरवा झालाय. जे कोणी नावं ठेवत असतील त्यांनी नक्की दंडकारण्य अभियान येऊन पाहावं. या दंडकारण्य अभियानाच्या कामाबाबत ज्येष्ठ संपादक तथा पत्रकार किसनभाऊ हसे, गौतम गायकवाड, अंकुश बाबू, सी 24 तासचे तालुका प्रतिनिधी शाविश शेख तसेच सलीम शेख, संदीप वाकचौरे, सुखदेव गाडेकर, संदीप अहिरे, हुसेन पटेल, साहित्यिक अनिल सोमानी यांनी समाधान व्यक्त केलंय. यावेळी प्राध्यापक बाबा खरात यांनी विविध गीतांच्या माध्यमामधनं सर्वांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं.
दंडकारण्य अभियानाची ही सुरुवात कशी झाली आणि काय आज आपण हे जे उपक्रम राबवत आहे दंडकारण्य निमित्त कुठं कुठं झाडं आपण लावलेली आहे आणि किती रोपटे लावलेली आहे, काय सांगणार आहात आपण?
आदरणीय दादांनी 2006 मध्ये दंडकारण्य अभियान सुरू केलं. आदरणीय दुर्गाताई तांबे यांनी त्यांना एक पुस्तक वाचायला दिलं होतं, झाडं लावणारा माणूस. त्यातून ही कल्पना त्यांना सुचली. 2006 ते 2020 या 15 वर्षामध्ये त्यांनी बीजारोपणाचं काम मोठ्या प्रमाणात केलं. करोडोने बीजे लावली. 2006ला सायखिंडीचा डोंगर घेतला, त्याच्यावरती सलग 3 वर्ष बीजारोपण केलं. 2007ला हा खांडगावचा कपारेश्वराचा डोंगर घेतला, याच्यावरती 3 वर्ष बीजारोपण केलं. आणि नंतर विविध या तालुक्यातल्या विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणात शाळेच्या माध्यमातून, महाविद्यालयाच्या माध्यमातून, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून बीजारोपणाचं काम त्यांनी मोठ्या प्रमाणात चालू ठेवलं आणि अनेक वेळा त्यांनी वृक्षारोपण पण केलं. परंतु 2021 मध्ये 14 जून 2021ला एक जोशी साहेब आणि मी सहज या डोंगरावरती आम्ही सकाळी 6 वाजता वॉकिंगला आलो होतो. तर त्यांनी सहज कल्पना मांडली की आदरणीय दादांनी मोठ्या प्रमाणात हे काम चालू केलेलं आहे, त्याची जनजागृती आदरणीय खरात सर असतील, उमरकर साहेब यांनी जनजागृती करून हे 15 वर्ष जे काम चालवलंय, हे काम पुढे आता आपल्याला काहीतरी वेगळ्या माध्यमातून पुढे न्यायचं आहे. आणि म्हणून आम्ही 2021ला हा डोंगर घ्यायचा ठरवला. यातला पहिला 35 एकर भाग हा बीजारोपणाऐवजी रोपं लावायची, वृक्षारोपण करून जगवायची आणि त्याला ड्रीप करायची ही संकल्पना मांडली. आदरणीय डॉक्टर तांबे साहेब आणि सर्वांनीच ती मान्य केली आणि जय हिंद लोक चळवळ त्यानंतर SMBT trust आणि फादर रॉबर्ट यांची वनमित्र ट्रस्ट याच्यामार्फत हा पहिला 35 एकराचा प्लॉट पूर्ण वृक्षारोपण केलं, ड्रीप केलं. आणि असंच एक दिवस मनीष भाऊ मालपाणी आले, त्यांनी बघितलं की हे खूप चांगलं काम आहे. त्यांनी पुढचा 65 एकराचा डोंगर त्यांनी घेतला आणि 65 एकरावर त्यांनी 100 एकर काम पूर्ण केलं. त्यांनी पण याच्यावरती गेल्या वर्षापर्यंत 51 लाख रोपं लावली. यावर्षी वन ट्रीला निमच्या हद्दीमध्ये 25,000 आणि खाली दोन्ही महादेवांच्या मधला जो भाग आहे त्या ठिकाणी 25,000 अशी 50,000 रोपं, म्हणजे जवळजवळ 1,01,000 रोपं मनीष मालपाणींनी बसवली. आणि हा जो भाग आहे आपण जिथे थांबलेलो आहोत आता या ठिकाणच्या 35 एकरामध्ये 21,000 झाडं ही जय हिंद लोक चळवळ आणि SMBT ट्रस्टने लावलेली आहेत. हा एक डोंगर हा शॅम्पल तयार झाल्यानंतर आता आपण 31 डोंगर तयार केलेले आहेत 5 वर्षामध्ये. हरमन हिल आहे, सकाळी आपण बघितलेला करेघाट आहे, याचा पेमगिरीचा किल्ला आहे. वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून आपण आता मालपाणी परिवाराने 3 डोंगर केले, परंतु जवळपास 28 डोंगर हे अमृत उद्योग समूहातील विविध संस्थांच्या माध्यमातून आदरणीय थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उभे राहिलेले आहेत. यामध्ये 2021 ला हा डोंगर पूर्ण झाल्यानंतर याचं काम ऑगस्टला संपलं, जूनला सुरू केलं आणि 3 महिन्यामध्ये याचं काम पूर्ण केल्यानंतर साहेबांनी पिंपरण्याचा डोंगर घ्यायला सांगितला. त्या ठिकाणी आपण अनेक वर्ष प्रयत्न करत होतो 2019 पासून आणि शासनाबरोबर तो करार झाला. म्हणजे 20 हेक्टर जागेवरती शासनाचा करार करून 7 वर्षासाठी त्या ठिकाणी 40,765 झाडं बसवली. 157 प्रकारच्या वेगवेगळ्या वनस्पती आहेत आणि तो एक सुंदर डोंगर उभा राहिल्यानंतर 2022 पासून वेग वाढला आणि आता बोलता बोलता 31 डोंगर पूर्ण झालेले आहेत. पुढचा डोंगर तुम्हाला आता हरमन हिल आपण जाणार आहोत, तो वाटच पाहत आहे.
5 वर्षापासून आपण किती रोपं आपण लावलेली आहे टोटल?
साधारणतः गेल्या वर्षापर्यंत 2,80,000 रोपं लावली होती. ती सगळी रोपं आपली जवळपास 90 ते 95% जिवंत आहेत, वाढलेली आहेत, कारण त्याला बऱ्याच डोंगरांवरती ड्रीप केलेला आहे आणि बाकीच्या डोंगरांवरती जरी ड्रीप नसलं तरी ते आपण दरवर्षी आपण पुन्हा वृक्षारोपण करून त्याचा रिझल्ट चांगला आहे. पण ह्या वर्षामध्ये मात्र आपण 3 लाख रोपांचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. आता 3 लाख क्रॉस करून 3.25 लाख रोपांपर्यंत जाणार आहोत. त्याचं कारण असं आहे की वणीच्या गडावरती 40 हेक्टर डोंगर जो घेतला आहे त्याच्यावरती 40 हेक्टरऐवजी 55 हेक्टर झाडं लावली, म्हणजे 55 हेक्टरवरती वृक्षारोपण केलं आणि 55,000 झाडं त्या ठिकाणी पूर्ण केली. ठाणगाव या ठिकाणी आमचे एक मित्र आहेत भरत आंधळे साहेब, इन्कम टॅक्स कमिशनर आहेत, त्यांनी त्यांच्या इथे 50 एकरावरती 25,000 झाडं लावलेली आहेत. तो डोंगर त्यांनी पूर्ण केला आहे. मालपाणी परिवाराने यावर्षी निमतचा वनट्री आणि हा येथे पण दोन्ही मिळून 50,000 झाडं 2 लाख त्यांनीच पूर्ण केल्यामुळं माझं टार्गेट फक्त 1.25 लाखाचं पूर्ण झालं आहे. परंतु आता 5.25 लाख झाडं 5 वर्षामध्ये पूर्ण झालेली आहेत आणि आमचं टार्गेट आहे 11 लाखाचं. जर परमेश्वरानं अजून चांगली शक्ती दिली तर 11 लाख पुढं करून अजून पुढं जायचं, आपल्याला नक्की जायचं आहे. आणि हे यश
निश्चितच हे तुमचं पूर्ण होईलच, 11 लाख झाडं लावायचा संकल्प. परंतु आज आपण नागरिकांना काय आव्हान करणार आहात या निमित्ताने? झाडं लावण्याविषयी काय आपल्याला फायदा होणार आहे, हे नागरिकांना या निमित्ताने काय आव्हान करणार आहात?
माझे तर आपल्या सर्व पत्रकार बंधूंना नम्रतेची विनंती आहे की तुम्ही समाजाचा आरसा आहात. पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास थांबवण्यासाठी आदरणीय दादांनी ही जी चळवळ सुरू केलेली आहे दंडकारण्य अभियान, हिचं युनेस्कोने दखल घेतलेली आहे. ही प्रत्येक नागरिकानं आपल्या घरी, आपल्या घराजवळ असणारी जागा, शेती असेल तर शेतीवरती वृक्षारोपण करावं आणि खूप नागरिकांमध्ये चळवळ उभी राहिलेली आहे. माझ्या हाताने मी जवळपास आजपर्यंत 40,000 केशर आंब्याची झाडं लोकांना 50 रुपयाला एक झाड आपण आणतो आणि 50 रुपयाला देतो, वाहतूक घेत नाहीये, तर 40,000 झाडांच्या बागा उभ्या राहिलेल्या आहेत. कोणी 500 आंब्याची केली, कोणी 1000 आंब्याची केली, कोणी 300 आंब्याची केली, अशा 40,000 रोपांच्या आंब्याच्या, केशर आंब्याच्या बागा उभ्या राहिलेल्या आहेत. नागरिकांसाठी माझी नम्रतेची एकच विनंती आहे की तुमच्या शेतीवर, घराच्या परिसरामध्ये पर्यावरणाचं एक आपण पाईक म्हणून एक फळाचं झाड तरी लावा का जेणेकरून ते फळं तुम्हाला खायला भेटतील आणि पुढच्या पिढीला पण तुम्ही ते झाड द्याल. चिंचेसारखं झाड असं आहे की त्याला 200-300 वर्ष आयुष्य आहे. वडासारखं झाड आहे, पिंपळासारखं झाड आहे, ऑक्सिजन देणारी झाड आहेत. चिंचेची, आंब्याची आपल्या भारताच्या 5 मदर ट्री आहेत. वड, उंबर, पिंपळ, लिंब आणि बेल या 5 मदर ट्री ऑक्सिजनच्या फॅक्टरी आहेत. हे तर झाडं आपण लावाच, परंतु याच्या व्यतिरिक्त जी दुसरा टप्पा आहे, चिंच आहे, तुमचे जांभूळ आहे, करवंद आहे, हे जी फळांची झाडं आहेत, सीताफळ आहे, ही झाडं पण आपण चांगली वाढवली पाहिजे. आवळा आहे, हिरडा आहे, बेरडा आहे, ही झाडं लावून याचं उत्पादन घेतलं पाहिजे आणि उत्पादनाबरोबर अप्रत्यक्षरित्या तुम्ही या समाजाचं देणं द्यायचं काम करतात. ऑक्सिजनचं जी तुटवडा निर्माण होत चालला आहे तो भरून काढायचं काम करतात. म्हणून समाजाला आणि सर्व नागरिकांना, बांधवांना एकच विनंती आहे की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये एक माणसानं 5 झाडं तरी लावली पाहिजे. त्याचं एक साधं उदाहरण मी तर नेहमी म्हणत असतो, माणूस काही आणत नाहीये पण जाताना एक झाड घेऊन जात असतो. कोणताही माणूस नाही का तो झाड नेत नाहीये. म्हणून एक झाड आपण नेणार आहोत त्याच्या वेळेला आपण 5 झाडं तरी लावली पाहिजे का जाताना एक झाड राही नेलं तरी 4 झाडं पुढच्या पिढीला राहतील. म्हणून विनंती आहे की चांगलं वृक्षारोपण करा, चांगली झाडं वाढवा आणि माती अडवा आणि पाणी जिरवा आणि वृक्ष वाढवा. हा एक संदेश माझ्या मला द्यावासा वाटतो. धन्यवाद.
निश्चितच सर, आपणही पाहिलं आहे की कोरोनाचा काळ आला आणि ऑक्सिजनची आपल्याला कमतरता भासली आणि ऑक्सिजनसाठी सर्व नागरिक पळत होते. कसं ऑक्सिजन मिळेल, कशा पद्धतीने एक जीव वाचवेल, या निमित्ताने भाऊसाहेब संतुजी थोरात यांनी दंडकारण्य अभियानाची सुरुवात केली व सर्व डोंगर पूर्ण हिरवळ करायचे हा विचार करीत सर्व डोंगर दऱ्या एकदम हिरवगार करत आहे. आणि या निमित्ताने सरांनीही आवाहन केलेलं आहे का प्रत्येकाने 5 झाडं लावायची आहे. आपण असा संकल्प करूया, प्रत्येकाने एक तरी झाड आपण आपल्या दारात लावावं, हीच विनंती सी 24 तासच्याही माध्यमातून करण्यात येते. शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.
आज आपल्या संगमनेर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे सर्व मीडियाचे सर्व पत्रकार यांना एक सुंदरशी ट्रिप आपल्या तालुक्याची आज आपण नियोजन केलेलं होतं की चला निसर्ग पर्यटन करूया. अशा या सकाळपासूनच्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आपल्या तालुक्यातील अनेक पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले. खरं तर <clears throat> Sangamner तालुका हा डोंगरी तालुका आहे. 250 डोंगर आणि 200 दऱ्या या ठिकाणी आहे. डोंगरांची नावं सुद्धा इतकी सुंदर सुंदर आहे की ती जर नावं आपण ऐकली तर आपल्याला सुद्धा आश्चर्य वाटतं. जेव्हा आपण पहिला डोंगर दंडकारण्य अभियान 2006 साली सुरू झालं आणि सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादा यांच्या समवेत आम्ही सर्वजण सायखिंडीच्या ढग्या डोंगरावर गेलो होतो आणि त्या ठिकाणी मोठं बीजारोपणाचं काम तिथले गावकरी, त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण तालुक्यातील सर्व पदाधिकारी, तिथली ग्रामपंचायत, तिथल्या शाळा सर्वजण गेलो होतो आणि खूप चांगल्या प्रकारचं बीजारोपण आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत करत होतो. बीजारोपणासाठी वापरण्यात येणारी अनेक प्रकारचं बी बियाणं मोजून त्याच्या पुड्या करून कमरेला पिवळ्या रंगाच्या <clears throat> पिशव्या लावून छोटीशी पहार जिने छोटंसं छिद्र पडून त्याच्यामध्ये बी पडेल अशा प्रकारचं सुंदर नियोजन दादांनी घडवून आणलेलं होतं आणि त्यातनं आम्ही दिवसभर काम केलं. प्रत्येकाने आपला डबा आणायचा, पाणी आणायचं, प्रत्येकाने पिवळ्या रंगाचा शर्ट, स्त्रियांनी पिवळ्या रंगाची साडी घालायची, असं अनेक सुंदर अशी संकल्पना दादांनी मांडलेली होती आणि त्यानुसार दिवसभर काम केलं. आणि संध्याकाळी इतका पाऊस आला त्या सायखिंडीच्या संपूर्ण गावाला आणि आजूबाजूच्या डोंगरांवर, तर तिथल्या नंतर आम्हाला गावकऱ्यांचे फोन आले की खूप वर्षांनी आमच्या गावामध्ये इतका सुंदर असा पाऊस झालेला आहे. निश्चितपणे आता आपली जी बिया लावलेली आहेत बीजारोपण, त्याचं चांगलं आपल्याला संगोपन करता येणार आहे, तिची वाढ चांगली प्रकारे होणार आहे. आणि आता आपल्याला सर्वांनी सांगितलंच की कशा प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं आहे. खूप 2006 सालापासून जे दंडकारण्य अभियानचं काम चालू आहे ते खूप म्हणजे जय हिंद लोक चळवळच्या माध्यमातून सर्व संस्था, सर्व ग्रामपंचायत, सर्व शाळा, सर्व कॉलेज, सर्व नागरिक, सर्व शेतकरी म्हणजे यातनं आणि आपला वन विभाग हे सर्व खूप उत्तम प्रकारचे जागे झाले आणि एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा दादांनी तेव्हापासून दिली. या गोष्टीला आता 20 वर्ष होतील. तर अशा या प्रेरणेमधनं अगदी आपल्या शेतकऱ्यांनी सुद्धा बांधावर विविध झाडं लावली, ग्रामपंचायतनी त्यांच्या परिसरामध्ये लावली, त्याच प्रकारे शाळेंनी त्यांच्या कंपाऊंडमध्ये लावली आणि फॉरेस्ट सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं कामामध्ये सहभागी झालं. याचा कुठलाच आकडा हा आपल्याकडे आज नाही 20 वर्षामधला, परंतु जय हिंद लोक चळवळीच्या माध्यमातून जे बियांचं बीजारोपण केलं गेलं ते 30 कोटी बियांचं बीजारोपण जवळजवळ 20 वर्षामध्ये आपण केलेलं आहे आणि 80 लाख रोपं आपण तोपर्यंत लावली. आणि 2021 पासूनच आत्ताच आपल्याला दशरथ वरपे सरांनी सांगितलं की 2021 ते 2025 चा हा हिशोब तर वेगळाच आहे, म्हणजे हा हिशोब वेगळा आहे आणि मोजता येणारी अशी झाडं जी नागरिकांच्या माध्यमातून आणि दंडकारण्याच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन लावलेली आहे ती फार मोठी संख्या आपल्याकडे आहे. तर अशा प्रकारचं हे कार्य खूप मोठं आहे आणि आपल्याला अजूनही बियांचं बीजारोपण करायचंच आहे, कुणी काही म्हणू, परंतु शेवटी बियांच्या बीजारोपणातनच ही जी कथा आहे ही बियांच्या बीजारोपणातनच आलेली आहे. ठीक आहे, पर्जन्य छायेचा प्रदेश आहे, पाऊस आपल्याकडे कमी पडतो, उगवण चांगली नसते, शिवाय मुंग्या त्या बियांना खाऊन घेतात, गोड मुंग्या, गोड जर बिया असेल तर मुंग्या खातात, छोटंसं उगवलं तर नेमकं पाणी मिळत नाही, त्यामुळं ठीक आहे इतकी लागण आपल्याकडे लागवड झाली नसेल, परंतु निश्चितपणे खूप चांगली टक्केवारी त्याच्यामध्ये आहे. आणि म्हणून आजही आपण या ज्या टेकडीवर आपण बसलेलो आहोत ही टेकडी सुद्धा म्हणजे 2000 सालापर्यंत इथं एकही झाड नव्हतं. 2001 साली ते 2004 पर्यंत इथं पहिलं जे काम झालं दादांनी आणि हरमन बाकर यांनी जे काम केलं त्या माध्यमातनं ही झाडं खूप वाढलेली आहेत. म्हणजे भीती वाटते यायला, एकटं यायला भीती वाटते, ग्रुपने आलं सुद्धा तरी भीती वाटते. आता आपण हरमन हिल्स बघितलेले, अप्रतिम असा हरमन हिल्स झालेलं आहे. तिथं बरेच जण येतात पण घाबरून, कारण रानडुकरं येतात, मोर आवडतात आपल्याला, पण रानडुकरं हे सुद्धा खूप नुकसान त्या ठिकाणी करतात आणि लोकांना त्याची भीती वाटते. बिबट्याचाही वावर तिथं बऱ्यापैकी वाढलेला आहे, कारण जंगल खूप दाट झालेलं आहे आणि आपल्या सर्व प्राणी पक्ष्यांना आपण ते जंगल निश्चितपणे निर्माण केलेला आहे. कपालेश्वर बघितलं आपण, म्हणजे असे जे आपली महादेवाची मोठी मोठी दुधेश्वर सुद्धा आपण केलेलं आहे आणि निझर्णेश्वरला सुद्धा आपण अनेक डोंगर आहेत की ज्या ठिकाणी आपण वृक्षारोपणाचं उत्तम प्रकारचं काम केलेलं आहे. आपण मांचीचा घाट आहे त्या ठिकाणी सुद्धा, कोंचीचा घाट आहे त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलेलं आहे. कऱ्याचा घाट केला. चंदनापुरीच्या घाटामध्ये जेव्हा दंडकारण्य अभियान सुरू झालं आणि त्यानंतर सलग दादा 3 वर्ष छोट्याशा का डोंगरानं होईना चढत येत होते. त्यांचं वय जवळजवळ 82 होतं, 83 झालं, 84 झालं आणि एका डोंगरावर आम्ही दुपारच्या वेळेस गेलेला असताना त्यांना खूप ऊन लागलं. ते सुद्धा बीजारोपणाच्या त्या कामामध्ये आमच्या सोबत कधी गाडीत बसून कधी थोडंसं चढून असे ते येत होते. कारण त्यांना इतका उत्साह आलेला होता की त्यांना असं वाटलं की माझ्या आयुष्याच्या अखेरीस माझे दोन हात जे काम करू शकले नाही ते मी आहे तो, किंवा मी गेल्यावर माझे हे हजारो लाखो हात याला निश्चितपणे खूप चांगलं रूप याला देतील. आणि म्हणून त्याचा प्रकल्प प्रमुख या ठिकाणी मला केलं गेलं. त्याची प्रेरणा खूप मोठी मिळाली. शहरामध्ये सुद्धा ती प्रेरणा घेऊन खूप झाडं आपण दंडकारण्याची लावली. तर असं खूप काम सांगण्यासारखं आहे की इतके डोंगर आहे, इतके डोंगर आहे, खूप सुंदर सुंदर डोंगर आहेत आणि ते आपण सगळे सजवलेले आहेत. अगदी सुंदर झाडं लावून सजवलेले आहेत. काही मी तर बोराच्या बिया ज्या कपालेश्वरला लावल्या तिथं आज खूप बोराची झाडं आणि बोराची रोपं आणि मोठी मोठी झाडं आले. आता वडाचं सुद्धा आपण त्याच्यानंतरच्या साधारण 5 वर्षानंतर म्हणजे 15 वर्षापासून मला वडसावित्री पौर्णिमेला एक अशी संकल्पना सुचली की वडाच्या फांद्या तोडून गावोगाव स्त्रिया पूजा करतात. स्त्रियांची खूप धार्मिक अशी श्रद्धा जी आहे सावित्रीच्या कथेवर. तर आपण जर वडाची रोपं प्रत्येक गावात 5-5 रोपं लावली तर निश्चितपणे त्या ठिकाणी आपले 181 गावं आणि 200 जवळजवळ वाड्या आहे, 200-250 या ठिकाणी ती लावली गेली तर निश्चितपणे खूप चांगल्या प्रकारचं काम आपल्या हातून होईल. आणि तुम्ही आजही बघितली की वडाची झाडं ही शहरामध्ये सुद्धा आणि डोंगरावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर आपण लावलेली आहे. आज आपली ही सुंदर अशी निसर्गातली पर्यटनाची तुमची निसर्ग भेट खूप सुंदर झालेली आहे. अजूनही आपल्याला सगळे डोंगर आपल्याला दाखवायचे आहेत. खूप डोंगर आहेत, 250 डोंगर आणि 200 दऱ्या आपल्याकडे आहेत. तर अशा प्रकारे निश्चितपणे आपला आजचा हा कार्यक्रम खूप सुंदर झाला. तुम्ही सुद्धा नागरिकांपर्यंत पोहोचवाल की दंडकारण्य अभियानमध्ये भाग घ्या, बांधावर रोपं लावा, रस्त्याच्या कडेने रोपं लावा. आता वरपे सरांनी पूर्ण रस्त्याच्या कडेने म्हणजे आपल्या तांबे हॉस्पिटल पासून तर पूर्ण गुंजावाडी पर्यंत जी झाडं आहेत ती आपण SMBTच्या माध्यमातून लावले. गुंजावाडी ते पुढे घुलेवाडी पर्यंत जी लावली ती सुद्धा SMBTच्या माध्यम, असे तर अनेक रस्ते आपण घेतले.
त्याच प्रकारे खरात सर आमचे भरपूर गाणे म्हणायला उत्साह द्यायला आहे आणि शाहीर शिवाजी कांबळे हे सुद्धा खूप गाणे त्यामध्ये म्हणतात. आणि जे आपले स्वर्गीय दिनकर साळवे जे कवी होते त्यांनी ही सगळी गीतं ही रचलेली आहे. चला डोंगरावर जाऊया, झाडे लावूया, सगळी खूप सुंदर म्हणजे कुऱ्हाडबंदी करा, चराईबंदी करा, अशी सुंदर गीतं दिनकर साळवेंनी रचली. दादांनीच त्यांना त्यांच्याकडे शिवाजी कांबळे आणि हे सगळं होते. आता खरात सर एवढा मोठा किल्ला लढवतात, खूप मोठा किल्ला लढवतात. किसन भाऊंची संकल्पना खूप सुंदर होती, सुंदर होती आणि सगळ्यांना निरोप द्यायचं काम नामदेवनी केलेलं आहे. तेव्हा आज कसं आहे, कालचा सण झाला राखी पौर्णिमा, कुणी अजून बहिणीकडेच मुक्कामाला तर बहीण चांगलं चांगलं खायला करते, त्यामुळे कोणी बहिणीकडे आहे, कुणाच्या बहिणी आज येणार आहे. अशामुळं आपले सर्व पत्रकार जरी उपस्थित राहू शकले नाही तरी आपण निश्चितपणे हे चांगलं काम पुढे नेऊया.
वृक्ष लागवडीसाठी आपण संगमनेरकरांना काय आव्हान करणार आहात? कशा पद्धतीने जे नवीन घर बांधतायत तर त्यांना आपण कसं सांगणार आहात की प्रत्येकाने एक वृक्ष लावायला पाहिजे, तर काय आव्हान करणार आहात या निमित्ताने?
आता आपल्या घराजवळ थोडीशी जागा असते किंवा छोटीशी परसबाग असते, तर त्याच्यामध्ये निश्चितपणे <clears throat> आपण शेवग्याचं रोप लावलं पाहिजे, कढीपत्त्याचं रोप लावलं पाहिजे, एक निमोनीचं रोप लावलं पाहिजे. आणि जे आपल्याला म्हणजे आपल्याला रोजच्या स्वयंपाकात त्याच्यात उपयोग येतात आपल्या आरोग्यासाठी, ती रोपं निश्चितपणे आपल्या शहरामधल्या नागरिकांनी आपल्या घराजवळ लावली पाहिजे. आणि ज्या वस्त्या आहेत <clears throat> म्हणजे दादांनी स्वच्छ वस्तीची सुद्धा संकल्पना राबवली, त्यांना सुद्धा बक्षिस दिले. ग्रामीण भागात आणि शहरी भागात परसबागेची सुद्धा संकल्पना त्या काळामध्ये राबवली. दादांनी सगळ्या परसबागेच्या बियांच्या पुड्या करून संपूर्ण भाजीपाला आपल्या घरी पिकवा आणि नैसर्गिक पिकवा, सेंद्रिय पिकवा अशा प्रकारची संकल्पना राबवली. तर सगळ्यांनी ही झाडं निश्चितपणे आपल्या बांधावर, ज्यांना बांध मोठा आहे त्यांनी आंबा लावला पाहिजे, चिंच लावली पाहिजे, जांभूळ लावली पाहिजे. असा आणि सर्वांनी बिया, सीताफळं खाल्ले तर बिया जपून ठेवा, त्याचे छोटे छोटे बॉल बनवून ठेवा आणि कुठेही तुम्ही फिरायला गेले तर तेवढे बॉल कुठे कुठे तुम्ही टाका. निश्चितपणे कधी ना कधी रामफळ इतकं सुंदर फळ आहे रामफळ, त्याचं जरी बिया आपण ठेवल्या आणि त्याचे छोटे छोटे बॉल केले आणि ते आपण जर विद्यार्थ्यांच्या मार्फत डोंगरावर नेऊन टाकले किंवा आपण कुठे गेलो पर्यटनाला ते टाकले तर आपल्याला ही पर्यावरण हे अतिशय गरजेचं आहे, महत्वाचं आहे, पुढच्या पिढीसाठी महत्वाचं आहे, ते आपण राबवण्याचा निश्चितपणे प्रयत्न यातनं होऊ शकतो.
शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा. Doctor Amit Ramnath Dhole. Mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर.